विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटी संचालित परीक्षा मंडळ यांच्यामार्फत घेणारी द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता 9वी वर्ग 9वा विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1. विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 हा वर्ग 9वीसाठी घेण्यात आलेला पेपर या ठिकाणी आपण बघणार आहोत. द्वितीय सत्र परीक्षा 2023-24चा हा पेपर आहे आणि मित्रांनो तुमच्या सरावासाठी हा पेपर नक्कीच कामी येणार आहे. तर या पेपरचा जास्तीत जास्त सराव करा, सर्व प्रश्न व्यवस्थित बघा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये भरपूर मार्क घ्या. चला तर मग पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे अ. प्रश्न पहिला अ आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून लिहा. त्यामधील पहिला, ध्वनीचा वेग गुणिला तरंग लांबी गुणिला ध्वनीचा वेग बरोबर तरंग लांबी गुणिला रिकामी जागा, आणि पर्याय आहेत आयाम, तरंगकाल, तापमान आणि वारंवारिता. प्रश्न दुसरा आहे, धुण्याच्या सोड्यामध्ये स्फटिक जलांच्या रेणूंची संख्या रिकामी जागा आहे. धुण्याच्या सोड्यामध्ये स्फटिक जलांच्या रेणूंची संख्या रिकामी जागा आहे. अ 24, ब 10, क 2 आणि ड 7 यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे मित्रांनो, अंतर्वक्र आरशाच्या वक्रता केंद्रातून जाणारा रिकामी जागा प्रकाश किरण परावर्तनानंतर समोरची रिकामी जागा या ठिकाणी अंतर्वक्र आरशाच्या वक्रता केंद्रातून जाणारा प्रकाश किरण परावर्तनानंतर ही जी रिकामी जागा आहे ती या ठिकाणी आहे, इथले कॅन्सल आहे. परावर्तनानंतर आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर जातो. अ पर्याय काय, आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर जातो. ब आरशाच्या नाभीतून जातो. क आरशाच्या ध्रुवातून जातो आणि ड हा पर्याय आहे त्याच मार्गाने पण विरुद्ध दिशेने जातो. यापैकी योग्य पर्याय आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया. बायोगॅस संयंत्रात तयार होणारे रिकामी जागा प्रमुख वायू आहेत.
अ COCH4, ब CH4CO2, क CO2O2 आणि ड आहे N2S2. यापैकी योग्य पर्याय आपल्याला निवडून त्या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये लिहायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे. पाचवी रिकामी जागा बघा, म्हणजेच पर्याय कोणता होईल? सोडियम क्लोराईड विशिष्ट प्रकारच्या दगडातून मिळते म्हणून त्याला रिकामी जागा म्हणतात. अ आहे रॉक सॉल्ट, ब इप्सम सॉल्ट, ॲलम आणि ग्लॅबर्स सॉल्ट. यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. प्रश्न पहिला ब, यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क आहे. फक्त नाव लिहा. असा आरसा ज्यामुळे वस्तूंच्या आकाराएवढा आकार असलेली आभासी प्रतिमा मिळते, त्याचं आपल्याला फक्त नाव लिहायचं आहे. असा आरसा ज्यामुळे वस्तूच्या आकाराएवढा आकार असलेली आभासी प्रतिमा मिळते, फक्त नाव लिहा. त्या पुढचा प्रश्न आहे, विधान चूक की बरोबर ते लिहा. ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. हे विधान चूक की बरोबर आहे ते लिहायचं आहे तुम्हाला. तिसरा प्रश्न आहे यामध्ये, पुढील शृंखला पूर्ण करा. पुढील शृंखला पूर्ण करा. दोन बॉक्स आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी, हे एम्प्टी बॉक्स भरायचे आहे. CH4 बरोबर C2H6 बरोबर रिकामी जागा बरोबर C4H10 बरोबर रिकामी जागा. ही शृंखला आपल्याला पूर्ण करायची. त्या पुढचा प्रश्न आहे चौथा, यामध्ये जोड्या जुळवा असा प्रश्न आहे. अ स्तंभ आणि ब स्तंभ असे दोन स्तंभ दिलेले आहेत. अ स्तंभामध्ये आहे सोनोग्राफी आणि सोनार आणि ब स्तंभामध्ये आहे अ समुद्राची खोली, ब धातूच्या ठोकळ्यातील भेगा आणि क आहे गर्भाची वाढ. सोनोग्राफी कशासाठी वापरतात, सोनार हे कशासाठी वापरतात, हे आपल्याला जोड्या जुळवायचे आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील रासायनिक अभिक्रिया पूर्ण करा. युरेनियम, ॲल्युमिनियम, रेडियम आणि थोरियम.
हे रासायनिक पदार्थ आहेत, यांची रासायनिक अभिक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, दुसऱ्या अ मध्ये शास्त्रीय कारणे असं दिलेलं आहे मित्रांनो. कोणतेही 2 सोडवायचे आपल्याला, याला 4 गुण आहेत, प्रत्येकाला 2 गुण असे 3 पैकी 2 सोडवायचे शास्त्रीय कारणे. त्यापैकी पहिलं आहे, रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते. याचं शास्त्रीय कारण आपल्याला द्यायचं आहे. रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते, शास्त्रीय कारण द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, चुन्याच्या निवळीतून कार्बन डायऑक्साईड सोडल्यास चुन्याची निवळी दुधाळ होते. चुन्याच्या निवळीतून कार्बन डायऑक्साईड वायू सोडल्यास चुन्याची निवळी दुधाळ होते, याचं सुद्धा आपल्याला शास्त्रीय कारण द्यायचं आहे. आणि यामध्ये प्रश्न तिसरा आहे, वाहनाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूंना नेहमी बहिर्वक्र आरसे बसवतात. वाहनांच्या उजव्या किंवा डाव्या किंवा दोन्ही उजव्या व डाव्या बाजूंना नेहमी बहिर्वक्र भिंगाचे आरसे बसवतात. या तीनपैकी कोणत्याही दोनचे शास्त्रीय कारण द्यायचं आपल्याला मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे ब, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 3. याच्यामध्ये एकूण 5 दिलेले आहेत, 5 पैकी कोणते 3 लिहायचे आहे तुम्हाला. तर 3 मध्ये पहिला आहे 1, ध्वनीच्या अयोग्य परावर्तकाची कोणतीही 4 उदाहरणे लिहा. ध्वनीच्या अयोग्य परावर्तकाची कोणतीही 4 उदाहरणे लिहा. त्या पुढचा प्रश्न आहे दुसरा, फरक स्पष्ट करा. याच्यामध्ये हिरा व ग्रॅफाईट, हिरा व ग्रॅफाईटमधील फरक आपल्याला स्पष्ट करायचा आहे. दोन दोन नमुने दिले तरी चालतात, म्हणजे उदाहरण. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, गोलीय आरशाशी संबंधित पुढील व्याख्या लिहा. गोलीय आरशाशी संबंधित पुढील व्याख्या लिहा. 1 वक्रता त्रिज्या, 2 नाभीय अंतर. 1 वक्रता त्रिज्या आणि 2 नाभीय अंतर. तर चौथा प्रश्न आहे, नीताला वीज चमकल्याच्या 4 सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला, तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल?
नीताला वीज चमकल्याच्या 4 सेकंदानंतर विजेचा आवाज ऐकू आला, तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल? नीताला वीज चमकल्याच्या 4 सेकंदाच्या नंतर विजेचा आवाज ऐकू आला. चमकल्याचा भास अगोदरच झाला, त्याच्यानंतर 4 सेकंदानंतर आवाज आला, तर वीज नीतापासून किती अंतरावर असेल? यामध्ये आपल्याला ध्वनीचा वेग दिलेला आहे. ध्वनीचा हवेतील वेग आहे 340 मीटर पर सेकंद. आणि पाचवा प्रश्न यामध्ये, अणुकेंद्रक अस्थिर आहे असे का म्हणतात? अणुकेंद्रक अस्थिर आहे असे का म्हणतात? त्यानंतर प्रश्न तिसरा. या प्रश्न तिसऱ्यामध्ये खालील उपप्रश्नांची उत्तरे सोडवा, कोणतेही पाच, कोणतेही पाच आहेत. तर बघा, पहिलं आहे, रवीच्या अंगाला खूप घाम येतो, त्यामुळे त्याच्या शरीराला वास येतो. रवीला दुर्गंधीनाशकाचे प्रकार सांगून त्याच्यासाठी योग्य दुर्गंधीनाशक सुचवा, तसेच त्याच्या अतिवापराचे दुष्परिणामही सांगा. हा पहिला प्रश्न आहे. रवीच्या अंगाला खूप घाम येतो, त्यामुळे त्याच्या शरीराला वास येतो, त्याच्या शरीराला वास येतो. रवीला दुर्गंधीनाशकाचे प्रकार सांगून त्याच्यासाठी योग्य दुर्गंधीनाशक सुचवा, तसेच त्याच्या अतिवापराचे दुष्परिणामही सांगा. प्रश्न दुसरा आहे, वैद्यकशास्त्राच्या किंवा वैद्यकशास्त्रात पुढील किरणोत्सारी समस्थानिकांचे उपयोग लिहा. वैद्यकशास्त्रात पुढील किरणोत्सारी समस्थानिकांचे उपयोग लिहा. रेडियम 223, आयोडीन 123 आणि कोबाल्ट 60, कोबाल्ट 60. याचं काय लिहायचं आहे? उपयोग लिहायचा. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, 20 हर्ट्स श्राव्य, 20,000 हर्ट्स अवश्राव्य, जास्त कॉमा कमी. मानवी कानाची ध्वनी ऐकण्याची मर्यादा 20 हर्ट्स 20,000 हर्ट्स आहे. म्हणजेच या वारंवारतेमधील ध्वनी मानवी कान ध्वनी म्हणतात, ऐकू शकतो. म्हणून या ध्वनीला मानवी कान रिकामी जागापेक्षा कमी व 20,000 हर्ट्सपेक्षा रिकामी जागा वारंवारतेच्या ध्वनी कमी ऐकू शकत नाही.
ध्वनी 20 हर्ट्सपेक्षा कमी वारंवारतेच्या ध्वनी म्हणतात. दोलकांच्या कंपनाने निर्माण झालेला ध्वनी भूकंप होण्यापूर्वी ध्वनीच्या पृष्ठभागांची कंपने होऊन निर्माण झालेला ध्वनी हा 20 हर्ट्सपेक्षा वारंवारतेचा म्हणजेच अवश्राव्य ध्वनी आहे. रिकामी जागापेक्षा अधिक वारंवारतेच्या ध्वनीला श्राव्यातील ध्वनी म्हणतात. प्रश्न चौथा, खालील रासायनिक अभिक्रिया पूर्ण करा. 1 रिकामी जागा अधिक रिकामी जागा बरोबर H2CO3. 2 रिकामी जागा अधिक CO2 बरोबर Na2CO2 plus रिकामी जागा. आणि तिसरा आहे CH4 plus 2CO2 बरोबर रिकामी जागा अधिक रिकामी जागा अधिक उष्णता. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, 15 सेमी नाभी अंतर असणाऱ्या अंतर्गोल आरशासमोर 7 सेमी उंचीची वस्तू 25 सेमी अंतरावर ठेवली. आरशापासून किती अंतरावर पडदा ठेवल्यास आपल्याला तिची सुस्पष्ट प्रतिमा मिळू शकेल? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. 15 सेंटीमीटर नाभी अंतर असणाऱ्या अंतर्गोल आरशासमोर 7 सेंटीमीटर उंचीची वस्तू 25 सेंटीमीटर अंतरावर ठेवली. आरशासमोर किती अंतरावर पडदा ठेवल्यास आपल्याला तिची सुस्पष्ट प्रतिमा मिळू शकेल? सहावा प्रश्न, मिथेनला मार्श गॅस का म्हणतात? मिथेनचे कोणते दोन भौतिक गुणधर्म लिहा. आणि सातवा प्रश्न आहे, पुढील परिस्थितीत अंतर्गोल आरशाकरिता सुबक व नामनिर्देशित किरणाकृती काढा, तसेच प्रतिमेचे स्वरूप सांगा. वस्तू वक्रता केंद्रावर. आठवा प्रश्न आहे, तक्ता पूर्ण करा. संयोग, रासायनिक नाव आणि सामान्य नाव असे तीन उभे स्तंभ केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला रिकामी जागा, सोडियम क्लोराईड आणि याचं सोडियम क्लोराईडचं सामान्य नाव, त्याच्यानंतर Ca2CaOCl2 रासायनिक नाव, सामान्य नाव, संयुग, रासायनिक नाव, खाण्याचा सोडा हे दिलेलं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करावं, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. ही जी आकृती आहे ते बघा, या ठिकाणी कोळसा जळत आहे.
निळा लिटमस पेपर आहे, त्यावरून आपल्याला या प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे. पहिला आहे प्रश्न अ, कोळसा पेटल्यावर त्याची हवेतील कोणत्या वायूबरोबर अभिक्रिया होते? तयार होणारा पदार्थ कोणता? तयार होणाऱ्या पदार्थाचे कोणते दोन उपयोग लिहा. लिटमस पेपरमध्ये काय बदल होतो? आणि शेवटचा प्रश्न आहे, वरील कृतीत होणारी रासायनिक अभिक्रिया लिहा. आणि नंबर 2, गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी कोणकोणते चिन्ह संकेत वापरतात? गोलीय आरशामुळे होणाऱ्या परावर्तनासाठी कोणकोणते चिन्ह संकेत वापरतात? तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पेपर आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 वर्ग 9वा द्वितीय सत्र परीक्षेसाठी. हा पेपर विचारला गेला होता 23-24 या वर्षी. आता आपल्याला 24-25 या सत्रासाठीची माहिती या पेपरमधून नक्कीच होईल आणि या कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त या प्रश्नांचा सराव करा किंवा यासारख्याच इतर अशा प्रश्नांचा सुद्धा सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या सत्रात. जय हिंद.